एवढं छान गायलं की आपण सर्वांनी त्यांना पाहिलेला यूट्यूबच्या वगैरे माध्यमातून, आणि आज त्यांचा योग नानांनी आपल्या समोर कार्यक्रमाचा आणला आणि एवढा सुरेख आवाज तुम्हाला समोरासमोर ऐकायला भेटला. सर्वांनी जोरदार टाळ्या रेणुकासाठी.
वाघोबा, देवाचा गण झाला, गवळण झाली.
हो ना.
आता मल्हार मार्तंड जागरला कसा आला पाहिजे?
कसे येणार आहेत?
हॅलो.
हो हो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. इकडले जेवढे प्रेक्षक आहेत ना, सगळ्यांनी खाली बसून घ्या. सगळ्यांनी खाली बसून घ्या. जागेवरती बसा, कारण मागच्या माणसाला कोणाला दिसत नाही. सगळ्यांनी खाली बसून घ्या. कार्यक्रम चांगला व्यवस्थित पार पडणार आहे आणि तुम्ही सहकार्य केलं तर अजून चांगला होईल. सगळ्यांना विनंती, जागच्या जागेवरती खाली बसून घ्या. धन्यवाद.
मध्ये कोणी डिस्टर्ब करू नका आणि उभा पण राहू नका. आणि त्यांना उभाच राहायचंय त्यांनी मागच उभा राहा. ज्यांना कुणाला उभाच राहायचंय मध्ये त्यांनी माग सगळ्यात उभा राहायचंय किंवा मग बसून घ्यायचंय पुढं.
हिरामन भाऊ शिंदे यांनी 100 रुपये.
जसा जसा आता टेम्पो जसा टाइम होत जाईल तसा कार्यक्रम अजून रंगात येत राहणार.
माझ्या यल्लामाची आरती सुरू झाली. हे दोन गाणं झाल्यानंतर होणार आहे. दोन गाणं झाले होते.
हा डान्सर डान्स करतील. यल्लामाची आरती सुरू झालेला डान्सर पण डान्स करतील. हा.
हॅलो विको आहे ना? Hello Vico.
Hello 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 hello. अहो गुलाब पुष्पाने
काय गोष्ट
शेज केली तुम्हा मल्हारी, सेवा करीन देवा तुम्हा मल्हारी. हो भक्ती सेवा मानून घ्यावा, भक्ती सेवा मानून घ्यावा, हात जोडी खंडोबा, हात जोडिले खंडोबा देवा देवा देवा. आज मल्हारी जागरणाला तुम्ही यावा, खंडोबा जागरणाला देवा यावा, मल्हारी जागरणाला तुम्ही यावा.
मल्हारी जागरणाला तुम्ही यावा, मल्हारी जागरणाला तुम्ही यावा, मल्हारी जागरणाला तुम्ही यावा.
आज मल्हारी जागरणाला तुम्ही यावा, खंडोबा जागरणाला देवा यावा, मल्हारी जागरणाला तुम्ही यावा.
मल्हारी जागरणाला तुम्ही यावा, मल्हारी जागरणाला तुम्ही यावा, मल्हारी जागरणाला.
महालात देवा मंदिरात, महालात देवा मंदिरात, पूजिन तुम्हा मी मन मंदिरात.
पूजिन तुम्हा मी मन मंदिरात, पूजिन तुम्हा मी मन मंदिरात.
महालात देवा मंदिरात, महालात देवा मंदिरात, पूजिन तुम्हा मी मन मंदिरात.
पूजिन तुम्हा मी मन मंदिरात, पूजिन तुम्हा मी मन मंदिरात.
हो चंदनवाणी झिजवली काया, चंदनवाणी झिजवली काया, काहू धरला अबोला, काहू धरला अबोला. देवा देवा देवा. आज मल्हारी जागरणाला तुम्ही यावा, खंडोबा जागरणाला तुम्ही या, मल्हारी जागरणाला तुम्ही यावा.
मल्हारी जागरणाला तुम्ही यावा, मल्हारी जागरणाला तुम्ही यावा, मल्हारी जागरणाला तुम्ही यावा.
तुमच्यासाठी देवा मन हे उदास, तुमच्यासाठी देवा मन हे उदास, भेटीची तुम्हाच्या लागली आस,
भेटीची तुम्हाला लागली आस, भेटीची तुम्हाला लागली आस.
तुमच्यासाठी देवा मन हे उदास, तुमच्यासाठी देवा मन हे उदास, भेटीची तुम्हाच्या लागली आस,
भेटीची तुम्हाला लागली आस, भेटीची तुम्हाला लागली आस.
पालीचा लग्न सोहळा भरला, पालीचा लग्न सोहळा भरला, देव भंडाऱ्यात न्हाला, देव भंडाऱ्यात न्हाला, देवा देवा देवा. आज खंडोबा जागरणाला तुम्ही या, मल्हारी जागरणाला तुम्ही या, मल्हारी जागरणाला तुम्ही यावा,
मल्हारी जागरणाला तुम्ही यावा, मल्हारी जागरणाला तुम्ही यावा, मल्हारी जागरणाला.
आज मल्हारी जागरणाला तुम्ही यावा, खंडोबा जागरणाला तुम्ही यावा, मल्हारी जागरणाला तुम्ही यावा.